Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
अगोदर कांदा साईज नव्हती त्याला आणि रोगाला बळी पडत होता. कांदा स्पेशल रिझल्ट एक नंबर आहे.
नमस्कार. भारतातील अग्रगण्य कंपनी रामा ॲग्रोटेकच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष असं स्वागत. मी रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी अभिजित कुंजीर. आपण आज वीर गाव, वीर, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे या ठिकाणी कांद्याच्या प्लॉटला आलेलो आहे. या कांद्याच्या प्लॉटला आपलं बायोसमृद्धी कांदा स्पेशल या प्लॉटला दिलं होतं. आज आपण शेतकऱ्यांना भेटून विचारूया त्यांना कशा पद्धतीने त्याच्यामध्ये बदल दिसतोय आणि किती पट ते समाधानी झालेत, त्यांच्याकडून भेटून बोलूयात. नमस्कार, नम नाव सांगा आपलं.
नमस्कार, सतीश नागनाथ वचकल.
तर आज आपण शेतकऱ्यांकडून जाणून घेऊयात. काका, हा प्लॉट किती गुंठ्याचा आहे टोटल?
बारा गुंठ्याचा.
बारा गुंठे.
हां,
आणि अगोदर प्रॉब्लेम काय होता?
अगोदर कांदा साईज नव्हती त्याला आणि रोगाला बळी पडत होता. तेव्हा रामा ॲग्रोचे खत वापरले, त्याच्यानंतर कुठलाही प्रॉब्लेम नाही, अजिबात कुठल्याही फवारणी बी नाही झाली अजूनपर्यंत, एकही फवारणी घेतली नाही.
हां, बरोबर बरोबर. हे काही फवारणी घेतले. हे कधी कधी सोडलं होतं आपलं कांदा स्पेशल?
आता कांदा स्पेशलमध्ये आता एक महिन्या पंधरा पंधराशे सोडलं, अडीच लिटर सोडलं, त्याच्यानंतर परत अडीच लिटर सोडलं आणि आता कांदा काढायलाच चालू करायचं.
कधी सोडलेलं आहे? अडीच लिटर. हां, काढायला. आज आपण शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, आज तुम्ही कांदा बघू शकता. आज कोणताही कांदा घ्या, हे बघा, कोणताही कांदा उपटून बघू शकता तुम्ही. जारवा, क्वालिटी,
खूप काय करतो
हां, जबरदस्त पद्धतीने हा बदल दिसतोय. कुठलाही घ्या,
असं निवडून नाही किंवा काय.
निवडलेला नाहीच आहे आपण कुठला. कलर
कलर
हे बघा, अजून पात बघा, महत्वाची बघा, अजून पात पण अजून आहे तशी आहे. आणि कांद्याची साईज बघा, जारवा बघा, कलर बघा, चमक,
रामा ॲग्रोचा एवढा रिझल्ट आहे, पण रासायनिक कुठलं फसवापेक्षा रोगाला बळी पडत नाही जास्त.
रोगाला बळी पडत नाही.
हां, रोग निर्माण व्हाय मारलेलंच नाही काय मी त्याच्यावरतीच औषध मारलंच नाही, कुठलंच काय फवारणी घेतली नाही.
नंतर म्हणजे तुम्ही काय मारलेलंच नाही म्हणताय, फक्त त्याच्यावरतीच सगळं. बघा शेतकरी मित्रांनो, फक्त कांदा स्पेशलची कमाली, कांदा स्पेशल आणि रूट मॅजिक.
नाही तर आत्तापर्यंत जवळ चार चार पाच पाच फवारणी होते, याला अजून कुठलीच फवारणी घेतली नाही मी.
कसा रिझल्ट कसा वाटतो म्हणजे वापरावं हो, शेतकऱ्यांना वापरावं कसं वाटतं?
रिझल्ट एक नंबर रिझल्ट आहे, शेतकऱ्यांनी वापरलंच पाहिजे.
शेतकरी मित्रांनो, हा बघू शकता तुम्ही कांदा, आता उद्यापासून हा हार्वेस्ट होणार आहे कांदा. म्हणजे ही क्वालिटी बघू शकता तुम्ही कांद्याची काय लेवलची आहे. आणि तुम्ही जसं म्हणले मागाशी की ह्या कांद्याला बाकीच्यांच्या जवळपास चार चार फवारण्या झाल्यात, तुम्ही किती फवारणी केली याला?
हां, चार चार फवारणी झाली, ह्याला फवारणीच झाली नाही, एकच फवारणी झाली फक्त सुरुवातीला, त्याच्या त्याच्यानंतर फवारणीच नाही कसली, काय काहीच नाही अजिबात.
अजून अजिबात सुरुवातीला, त्याच्यानंतर फक्त काहीच नाही अजून, फक्त कांदा स्पेशल नंतर कांदा स्पेशल नंतर तर काहीच दिलेलं नाही अजून.
कसं आहे कांदा स्पेशल?
बघू शकता शेत
हां,
कांदा स्पेशल कसं आहे प्रॉडक्ट?
कांदा स्पेशल रिझल्ट एक नंबर आहे,
महाग आहे की स्वस्त आहे?
स्वस्त आहे.
रासायनिक जर या घ्यायला गेलो आपण
अहो, रासायनिक घ्यायला गेलं तरी दो दोनदा सोडायला लागते. दोनदा ख- दोनदा म्हणले तरी ख- खर्च कमीत कमी दोन अडीच हजार होते.
दोन अडीच हजार.
मग हे सतराशे रुपये एकदाच आहे आणि त्याच्यात दो सतराशे रुपयामध्ये अं, दोन दोनदा सोडता येते, म्हणजे निम्मा खर्च वाचला नाही याच्यात.
बघा हे बघा शेतकरी मित्रांनो, हीच कांदा स्पेशलची कमाल आहे. आज शेतकरी पण स्वतः सांगतायत की काय पद कशा पद्धतीने बदल दिसतोय. आज कलर बघू शकता तुम्ही, पात बघू शकताय. अजून पात जरी उतरवली तर ह्या कांद्याची साईज कोणत्या लेवलला होऊ शकते विचार करा. ह्याला साईजला काय सोडलंय?
हां, साय साईजला काही सोडलेलं नाही, फक्त कांदा स्पेशल सोडलं.
साईजला काय सोडलंय? काहीही सोडलेलं नाही. बघा शेतकरी मित्रांनो, साईजला काहीच सोडलेलं नाही, फक्त कांदा स्पेशलची कमाल ही, फक्त कांदा स्पेशलची कमाल आज शेतकरी स्वतःच सांगतायत. अशा पद्धतीने हा कोणताही कांदा घेतलाय आपण, असं पण नाही की बाबा आत्ता पण बघू शकता. हे बघा, हे बघा, जबरदस्त. हे अशा पद्धतीने कांदा स्पेशलची कमाल आज तुम्ही बघू शकता. आज स्वतः शेतकऱ्यांनी त्यांच्या तोंडून सांगितलेलं आहे की त्यांनी वापरल्यानंतर त्यांना कशा प्रकारे बदल जाणवलेला आहे. आज तुमच्याही शेतीमध्ये अशा प्रकारचा जर बदल पाहिजे नसेल तर अवश्य संपर्क करा रामा ॲग्रोटेकशी. धन्यवाद.